गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीची प्रक्रिया पार पाडण्यासाठी तसेच उपनगराध्यक्ष निवडीसाठी शुक्रवार दिनांक 16 रोजी पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहात आयोजित नवनिर्वाचित नगरसेवकांच्या पहिल्याच बैठकीत स्वीकृत नगरसेवकांचा सत्कार तसेच नूतन उपनगराध्यक्ष यांचा सत्कार करण्याचं प्रयोजन असताना नगरसेवकांच्या बैठक व्यवस्थेवरून वादावादी झाल्याचं चित्र दिसून आलं होतं. पंढरपूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या या पहिल्याच बैठकीत वादावादी आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्यामुळं पुढील काळात शहरातील विकास कामे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न याऐवजी अशाच प्रकारे वादावादी होत राहणार की काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. तर याबाबत नगराध्यक्षा प्रणिता भालके यांनी सायंकाळी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली. पंढरपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीनंतर पहिलीच सर्वसाधारण सभा नगरपालिकेच्या सभागृहात पार पडली. यामध्ये बैठकीच्या कारणावरून गोंधळ उडाला होता. त्यावर योग्य तो मार्ग काढण्यासाठी पंढरपूरच्या नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके यांनी यापुढील प्रत्येक बैठकीत प्रभागनिहाय बसण्याची व्यवस्था केली जाईल असा योग्य तोडगा काढण्यात आला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत पंढरपूरकरांनी आपल्या भागाचा विकास करण्यासाठी ज्या नगरसेवकांना निवडून दिलं होतं त्यांच्या हातून त्या प्रभागाचा विकास होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून विकास करणं गरजेचं आहे. मात्र कोणाच्या तरी दहशतीमुळे हा विकास थांबवला जात असेल तर पंढरपूरची जनता नक्की विचार करेल असंही भालके यांनी सांगितलं आहे.
पहिल्यांदाच सर्वसाधारण सभा पार पडली, यामध्ये गोंधळ उडाला अशी देखील चर्चा आहे. काय सांगू शकाल?
आज आपल्या नगरपालिकेची पहिली सभा होती, सर्वसाधारण पहिली सभा होती आणि ह्या सभेमध्ये शासकीय प्रोग्रामनुसार दोनच विषयाची हे होती मान्यता, की एक उपाध्यक्ष निवड आणि दुसरी स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीवर, एवढ्याच विषयावर ही सभा चालणार होती. आणि आज सभा सुरू झाल्यानंतर सभेमध्ये उपाध्यक्ष निवड आणि स्वीकृत नगरसेवकांची निवड झाली. त्यानंतर निवडून आलेल्या सर्व सन्मान्य सदस्यांची तिथं सत्कार होणं म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे सत्कार नगरपालिकेमार्फत ठेवलेले होते. त्या अनुषंगाने तिथं सत्कार होत असताना समोरच्या पार्टीकडून म्हणजे विरोधकांकडून एका व्यक्तीने उठून सांगितलं की आमच्यातले कुणीही सत्कार घेणार नाही आणि तुम्ही धूळ म्हणजे भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करणार होता ना, असा म्हणजे बोलून दाखवलं. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की नक्कीच आम्ही भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करण्यासाठीच इथं आलेलो आहोत. आणि मला सर्वसामान्य नागरिकांना आव्हान एवढंच करायचं आहे की सभागृह चालत असताना, सभागृहामध्ये कामकाज पाहत असताना सभागृहामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती, मग स्वतः मी नगराध्यक्ष असू द्या किंवा निवडून आलेले सर्व सन्माननीय सदस्य, हे सभागृहात एक असतात सगळे. इथं कुठल्याही पक्षाचा, पार्टीचा, गटातटाचा विषय नसतो. ते लोकांचे प्रतिनिधी म्हणून तिथं आलेले असतात. मी असू द्या किंवा सर्व इतर सगळे नगरसेवक असू द्या, तिथं ते लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करायला आपल्याला सभागृहात पाठवलेलं असतं.
बसण्यावरून वाद झालाय असं माहिती समजते. ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, बसल्यामुळं कुठेतरी आमची मेजॉरिटी आहे, आम्ही एक नंबरच्या बेंचवर बसणार, यावरून वाद दिसून आला. काय वाटतं?
नाही, असं नाही होतं. सभागृहामध्ये महिला मेजॉरिटी आहेत, एका साईडला महिला बसतील आणि एका साईडला पुरुष बसतील असं झालं होतं. पण त्याला कुठंतरी समोरच्यांनी वेगळं वळण दिलं आणि कुणी कुठल्याही प्रकारचा तिथं म्हणजे बसण्यावरून वाद हस्तक्षेप केलेला नाही. सभागृहामध्ये कामकाज करत असताना कुठंतरी गटतट विभागणी करण्याचं काम विरोधकांकडनं झालं. म्हणजे त्यांनीच असं ठरवलं की आमचे एका साईडला बसतील आणि समोरचे एका साईडला बसतील. पण आपण सभागृह चालवत असताना सर्व सगळेच एक आहोत असं म्हणूनच चालवावं लागतं आणि त्या ठिकाणी आपण महिला एका साईडला बसतील आणि पुरुष एका साईडला बसतील असं होत असताना कुठेतरी चुकीचं वळण दिलं गेलेलं आहे त्या गोष्टीला.
परिचारक साहेबांच्या जयघोष करण्यात आला, म्हणजे कुठेतरी शिकवून झाले असं वाटतंय का तुम्हाला सुरुवातीलाच?
नाही, तर आता ते त्यांनी ठरवावं शिकवून झाले का कसं, पण कुठंतरी सन्मान्य एका व्यक्तीकडून सर्वच्या सर्व सन्मान्य सदस्यांना सत्कार स्वीकारू नका असं सांगणं म्हणजे नाही.
कोण होती ती व्यक्ती?
मी माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, फुटेज आहे, तुम्ही सगळ्यांना मी हे देणार आहे, तुम्ही ते दाखवा, वाजवा, सांगा. मी नाव घ्यायच्या काही गरज नाही, तुम्ही याच्यातून बघू शकता, सांगू शकता सभागृहामध्ये.
नाही, आम्ही पण तिथं होतो. लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी सांगितलं की कोणीही सत्कार स्वीकारू नका, म्हणजे परिचारक पार्टीचं, कारण त्यांचं असं मत होतं की ज्येष्ठ नागरिकांचा आणि आमचा म्हणजे सन्मान केला नाही, त्यामुळे त्यांनी सत्कार स्वीकारला नाही.
मग सन्मानच चालू होता ना, अजून मी आले नव्हते.
सन्मान बसण्याविषयी सन्मान झाला नाही, कारण की तुमचे काही जे नगरसेवक होते त्यांचं असं मत होतं की बाबा आम्ही सत्तेत आहे, ताई नगराध्यक्ष आहेत, त्यामुळे आम्ही इकडच्या बाजूला बसणार, तुम्ही डाव्या साईडला.
नाही नाही, एक लक्षात घ्या, नाही मी कुठे तिथे येऊन तसली सूचना केलेली नाही आहे.
तुम्ही दिली नाही, पण तुमच्या नगरसेवकामुळे हा गैरसमज होतोय असं वाटतं.
नाही नाही, माझ्या नगरसेवकांकडूनही नाही. त्यांनी सांगितलं होतं की महिला एका साईडला बसतील आणि पुरुष एका साईडला बसतील. आता इथून पुढच्या काळामध्ये प्रभाग वाईज बसवलं जाईल सगळ्यांना.
ठीक आहे, म्हणजे बसण्यावरून वाद होत असतील तर प्रभाग वाईज सगळ्यांना बसवलं जाईल. महिलांना पुरुषांच्या तुलनेत महिला संख्या एका साईडला बसतील असं सांगण्यात येत होतं आणि ते रास्त होतं. पण कुठंतरी आमच्या कुणाचाच सदस्यांचा सत्कार करू नका. सत्कार हा कुठला माझ्या वैयक्तिक भालकेचा नव्हता, तर सत्कार हा नगरपालिकेमार्फत प्रशासकीय सत्कार होता आणि त्याची खंत त्यांच्या पार्टीच्या नगरसेवकांनी माझ्यापाशी येऊन बोलून देखील दाखवले की वैयक्तिक मला भेटून त्यांनी सांगितलं की आज जो सभागृहामध्ये प्रकार झाला त्याच्या म्हणजे आम्हाला म्हणजे त्याचं वाईट वाटलेलं आहे आम्हाला.
म्हणजे त्यांच्यातले नगरसेवक तुमच्या संपर्कात आहेत.
हो हो, माझ्या संपर्कात म्हणजे मी आज आईच्या भूमिकेत आहे इथं, मी नगराध्यक्ष आहे, माझ्या संपर्कात ते रोजच असणार आहेत. प्रत्येक कामकाज करत असताना आम्हाला सगळ्यांना मिळूनच कामकाज करायचं आहे आणि हे करत असताना त्यांच्यातल्या लोकांनी मला ही खंत बोलून दाखवली आहे की आज सभागृहात जे झालं ते चुकीचं झालेलं आहे.
भालके व भोसलेंना रोखण्यासाठी शिरसटला उमेदवार दिली अशी एक चर्चा सुद्धा शहरात आहे.
नाही, असं नाही म्हणता येणार. भालके भोसलेंना कुणाला रोखण्यासाठी नाही. ज्या म्हणजे आम्ही जो जयघोष केला की भयमुक्त दहशतमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे आणि कदाचित सभागृहात भय माजवण्यासाठी किंवा दहशत ठेवण्यासाठी कुणीतरी एक त्या संबंधित व्यक्ती तिथं नियुक्त केलेला गेलेला आहे आणि सभागृहात जर असं कोणी येऊन सभागृहाच्या म्हणजे कामकाजामध्ये दखल देऊन बाहेरचे लोकही तुम्ही फुटेज घ्या, पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की बाहेर कोणी कुणाची लोकं घेऊन आलं होतं आणि सभागृहामध्ये चुकीच्या रीते घुसण्याचा प्रयत्न केला, सभागृहामध्ये येऊन चुकीच्या प्रकारच्या घोषणा दिल्या गेल्या. सभागृहाचं कामकाज चालत असताना, सभा चालू असताना असा प्रकार घडणं योग्य आहे का हे तुम्ही तपासून बघा आणि कोण लोकं आले होते ते पण तुम्ही तपासून बघा, CCTV footage मागून घ्या. संबंधित सभागृहामध्ये कामकाज चालू असताना सदस्यांचा सत्कार करणं, त्या सभागृहात येणाऱ्या निवडून येणाऱ्या सदस्याचा सत्कार करणं हे सभागृहाचं कर्तव्य आहे. आणि
ताई, आणखीन एक प्रश्न, त्यांच्यावर अनेक आरोप आहेत, भूखंड लाटले वगैरे, तुम्ही एक नगराध्यक्ष आहात, मग त्याची चौकशी तुम्ही लावणार आहात का? तुम्ही सध्या सत्तेत आहात,
नाही, त्या गोष्टीवर आम्ही त्या त्या ह्याच्यानं विचार करूनच हे करू. पण आत्ता सध्याचा जो विषय आहे की सभागृहात एका संबंधित सदस्याला पाठवून अख्ख्या सभागृहावर दहशत करण्याचा जो प्रयत्न चालू आहे हा कुणाचा आहे तो तुम्ही तपासून बघा. अख्ख्या सर्वसामान्य पंढरपूरकरांनी
राजकीय शक्ती आहे असं वाटतंय तुम्हाला मग
नक्कीच असू शकते आणि सर्वसामान्य भालक्यांना रोखण्यासाठी नाही, मी असं म्हणेल की विकास कामं रोखण्यासाठी असं करण्याचा घाट असेल.
भालक्यांना रोखण्यासाठी?
कारण ह्या सभागृहात आम्हाला सगळ्यांना सर्वसामान्य लोकांनी कशासाठी पाठवले की आपल्या शहराचा विकास व्हावा, शहरातील प्रत्येक प्रभागाचा विकास व्हावा, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला इथं पाठवलेलं आहे. आणि तसं घडत असताना कुणीतरी तिथं जबरदस्ती संबंधित सदस्यांवर करणं हा प्रकार अतिशय अशोभनीय आहे आणि ह्याचे तपास तुम्ही करावा, फुटेज समोर आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने आता तुम्ही विकासाचा मुद्दा घेऊन बोलताय, मग त्याच पद्धतीने उमेश मालक यांनी सुद्धा सांगितलं होतं कुठेतरी भावनिकता आणि जातीवाद झाल्यामुळं नगराध्यक्ष आमचा पडला, त्यासाठीच ही कुठेतरी सल डोळ्यात आहे.
मला असं काही वाटत नाही. ह्या विषयावर मी बोलू म्हणजेच मी बहुजनांचं नेतृत्व करणारी व्यक्ती आहे आणि आमच्यासोबत निवडून येणारा प्रत्येक देखील, मग माझे 11 असू द्या, अपक्ष एक असू द्या आणि समोरचे 24, सगळेच बहुजनांचं नेतृत्व करणारे लोक आहेत. त्यामुळं तर सर्वसामान्य सगळ्या लोकांनी, प्रत्येक माणसाने, जातीने नाही तर प्रत्येक माणसाने आम्हाला मतदान केलेलं आहे आणि कुठेतरी ह्या माणसांचा अपमान समोरचे करत असतील त्यांना
ताई, सुरुवातीलाच आज गोंधळ बघायला मिळाला आहे. इथून 5 वर्ष तुम्हाला पुन्हा कार्यकाळ करायचा आहे.
विरोध करणार नाहीत, हे विकासाला विरोध करतील आणि कदाचित समोरच्यांनी त्यासाठी विकासाला विरोध व्हावा म्हणून पाठवलेत का काही, ह्याची चौकशी तुम्ही करावी.
भयमुक्त दहशतमुक्तीचा नारा देणाऱ्या भालके डायरेक्ट नाव का घेत नाही तुम्ही?
नाव काय सभा, मी तर फुटेज देते ना. मी माझ्या पहिल्याच भाषणात देखील सांगितलेलं आहे की आदरणीय तात्यांनी सभागृहामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करू नये आणि असं केलं तर ह्यांनी जर मला आरे केलं तर त्याला कार्य करायला मी तेवढी सक्षम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या सभागृहामध्ये माझ्या सर्वसामान्य लोकांच्या विकासाच्या प्रश्नावरती, मुद्द्यावरती त्यांनी नक्कीच मला प्रश्न विचारावेत. विकासाच्या मुद्द्यावरून नक्कीच मला त्यांनी वेठीस धरावं, पण चुकीच्या मार्गाने जर मला किंवा सभागृहाला वेठीस धरण्याचा जर समोरच्या कुणी प्रयत्न केला तर हे सभागृहात खपवून घेतलं जाणार नाही.